राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सोलापूर शहरातील विविध नागरी समस्यांविषयी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना निवेदन देण्यात आलं.
सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सोलापूर शहरातील विविध नागरी समस्यांविषयी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या नेतृत्वाखाली माजी महापौर महेश कोठे, कार्याध्यक्ष पद्माकर काळे, तौफिक शेख, प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव, प्रमोद गायकवाड, प्रदेश सचिव तथा प्रवक्ते यू एन बेरिया, ज्येष्ठ नेते तथा माजी महापौर मनोहर सपाटे, जनार्दन कारमपुरी, प्रदेश सचिव शंकर पाटील, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, अल्पसंख्याक सेल शहर अध्यक्ष वारिस कुडले, जावेद शिकलगार, युवक अध्यक्ष अक्षय वाकसे, सोशल मीडिया प्रदेश सरचिटणीस मिलिंद गोरे, राहुल बोळकोटे, गणेश शेरखाने, शक्ती कटकधोंड, वंदना भिसे, लक्ष्मण भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्यासोबत शहरातील विविध समस्यांविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. पावसाळ्याच्या दिवसात सुद्धा सोलापूर शहरात पाच दिवसाआड असणारा पाणी पुरवठा, नियोजनाअभावी नागरिकांना नाहक होणारा त्रास, तसंच चोपन्न मीटर रस्त्याचं काम लवकर केल्यास चौकातील बंद असलेल्या जड वाहतुकीला सुलभता निर्माण होईल. हद्दवाढ भागात रात्री बेरात्री होणारा पाणी पुरवठा, शहरातील खड्डेमय रस्ते, दुहेरी पाईपलाईनच्या कामाबाबतची संथगती, पावसाळ्यात उद्भवणाऱ्या विविध समस्या याविषयी मागण्या करण्यात आल्या.
पहिल्यांदा पाणी पुरवठा या संदर्भामध्ये आम्ही त्यांचा लक्ष वेधलं आणि त्यांना सांगितलं की शहरातला पाणी पुरवठा विस्कळीत आहे. चार पाच सहा दिवसाला पाणी पुरवठा केला जातो आणि त्याचं बिल मात्र तीनशे पासष्ट दिवसाचं घेतलं जातं. तेव्हा महापालिकेच्या सर्वसाधारण सभेने ठराव केल्याप्रमाणे त्याच्यामध्ये पाणी पुरवठ्यामध्ये पन्नास टक्केची सूट द्यावी आणि त्या ठरावाची अंमलबजावणी करावी, अशा तऱ्हेचा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, दररोज पाणी पुरवठा करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना मांडला आणि उजनी ते सोलापूरची दुहेरी पाईपलाईनचं काम जलद गतीने व्हावं अशी आम्ही मागणी केली.